नमस्कार मंडळी, टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये लागवडीनंतर आपल्याला वीस ते पंचवीस दिवसानंतर ड्रीपमधून जे खताचं शेड्यूल आपल्याला सोडायचं आहे त्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो पाच किलो याच्यासोबत पाटील बायोटेकचे फॉलिबियान एक लिटर सोबत ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम हे ड्रीपमधून सोडल्यामुळे आपल्या वेलांची वाढ चांगली होणार आहे. त्याचप्रमाणे जो वेलामध्ये दणकटपणा आहे तर हा चांगला येईल, झाड दणकट बनेल. एकंदरीत याचा जे परिणाम आहे तर हा उत्पन्नावर आपल्याला दिसून येणार आहे. तर त्यामुळे सांगितलेला शेड्यूल हा आपल्याला वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस दिवस झाल्यानंतर शेतामध्ये फुलं लागायला सुरुवाती होऊन जाणार आहे. तर याच्यामध्ये सेटिंगसाठी आपल्याला मधमाशी येणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर आता मधमाशीचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, यासाठी आपल्याला पाटील बायोटेकचे क्वीन बी पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा ते वीस मिली आपल्याला उपयोग करायचा आहे. याच्यामुळे काय होणार तर जे फुलामध्ये सेटिंग होण्याचं काम आहे परागीभवन, तर हे या मधुमक्षिकामुळे आपल्याला चांगलं होईल. तर यामुळे तुम्ही क्वीन बी पंधरा ते वीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही उपयोग हा करू शकता. शेतकरी मित्रांनो, क्वीन बी याचा उपयोग करत असताना आपल्याला दोन दिवसा अगोदर कोणत्याही गॅस पॉयझनची किंवा केमिकलची फवारणी केलेली नसावी आणि क्वीन बी वापरल्यानंतर दोन ते तीन दिवस कोणतेही रासायनिक औषधं आपल्याला वापरायचे नाही आहे. आणि हे वापरत असताना डब्बा स्वच्छ धुवून त्यानंतर आपण ह्या क्वीन बीचा उपयोग पंधरा ते वीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी हा करू शकतो. खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला याचा मिळणार आहे. त्यानंतर टरबूज तसेच खरबूज रोप लागवडीपासून तीस दिवसामध्ये आपल्याला ड्रीपमधून मायक्रोडील झिंक दोनशे पन्नास ग्रॅम सोबत तेरा चाळीस तेरा पाच किलो सोडल्यामुळे याचा सुद्धा फायदा आपल्याला उत्पादन वाढीमध्ये हा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर टरबूज किंवा खरबूज पिकामध्ये छत्तीस दिवसानंतर आपल्याला बोरॉन पाचशे ग्रॅम सोबत कॅलनेट पाच किलो आपल्याला ड्रीपमधून हे सोडायचं आहे. त्यानंतर लागवडीच्या बेचाळीस दिवसानंतर फॉसिड दीड किलो सोबत ह्युमॉल जेली एक किलो आपल्याला ड्रीपमधून हे सोडायचं आहे. त्यानंतर लागवडीच्या पंचेचाळीस दिवसानंतर टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो ड्रीपने सोडायचं, सोबत फॉलिबियान पाचशे मिली हे सुद्धा आपल्याला ड्रीपने सोडायचं आहे. आणि याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला पाच किलो हे घ्यायचं आहे. समजा तुमचं जर शेत हे चुनखडी जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल तर दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला याच्यामध्ये हे घ्यायचं आहे. त्यानंतर रोप लागवडीच्या पन्नास दिवसानंतर तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो सोबत कॅलनेट पाच किलो आपल्याला ड्रीपने हे एकरी हे सोडायचं आहे. त्यानंतर टरबूज तसेच खरबूज पीक रोप लागवडीनंतर पंचावन्न दिवसाच्या नंतर आपल्याला झिरो झिरो पन्नास पाच किलो आणि झिरो झिरो तेवीस आठ किलो हे ड्रीपने सोडायचं आहे. त्यानंतर रोप लागवडीच्या साठ दिवसानंतर आपल्याला फळांची साईज होण्यासाठी, त्याचप्रमाणे फळांचं वजन वाढण्यासाठी, फळांना लालसरपणा जास्त येण्यासाठी, गोडवा वाढण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये केसर्च तीनशे ग्रॅम एका एकरामध्ये आणि त्याच्यासोबत आपल्याला साईज गेन पाचशे मिली सोबत याच्यामध्ये ह्युमॉल पाचशे ग्रॅम आपल्याला ड्रीपमधून सोडायचा आहे. याचा फायदा असा होणार आहे की आपल्या फळांची जी साईज आहे तर ही साईज चांगली बनेल, त्याचप्रमाणे याचं वजन चांगलं वाढेल, एकंदरीत आपल्याला उत्पादनामध्ये चांगली वाढ हे मी सांगितलेल्या औषधीमुळे दिसून येणार आहे. तर तुम्हाला मी सांगितलेली माहिती ही कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणते अन्य प्रश्न असेल तर ते खाली दिलेल्या नंबरवर नक्की विचारा. तुमचे मनामध्ये असलेले प्रश्न किंवा पिकांमध्ये येणाऱ्या समस्या खाली दिलेल्या नंबरवर त्याचे फोटो टाका, तुम्हाला चोवीस तासाच्या आत हे उत्तर मिळून जाणार आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर अशाच प्रकारची नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या Patil Biotech यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.